मित्रांनो, मागील वर्षीची विजेता टीम चेन्नई सुपर किंग्स यावर्षी त्यांच्यासोबत असे का घडत आहे? का चेन्नई सुपर किंग्स यावर्षी IPLची ट्रॉफी जिंकू शकणार नाही का? का चेन्नई सुपर किंग्स यावर्षी मोकळ्या हाताने राहणार आहे, खाली हात राहणार आहे का? चेन्नईसोबत हे काय घडत आहे? चेन्नई सुपर किंग्सचे नशीब बदलेल का आणि ते ट्रॉफी जिंकू शकतील का? महेंद्रसिंग धोनीला ते ट्रॉफीसह रिटायरमेंटसाठी पाठवतील का? ह्याच विषयावर आज आपण बोलणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स मागील वर्षी रवींद्र जडेजाने चौकार मारून चेन्नई सुपर किंग्सला विजेतेपद पटकावून दिले होते. तर चेन्नई सुपर किंग्स यावर्षी त्यांच्या सारे उलटे जात आहे. कॅप्टन ऋतुराज गायकवाड त्यांचा आहे यावर्षी. धोनीने कॅप्टन्सीमधून रिटायरमेंट घेतली आहे. तर ऋतुराज गायकवाडने 11 सामन्यापैकी फक्त एका सामन्यात टॉस जिंकला आहे. मित्रांनो, यावर्षी टॉस जिंकणे मॅचसाठी सर्वात महत्त्वाचे ठरले आहे. टॉस जिंकून कॅप्टन बॉलिंग करून चेस करत आहेत सामने. परंतु ऋतुराज गायकवाडने आतापर्यंत फक्त एका सामन्यामध्ये टॉस जिंकला आहे, तर तेही त्यांच्या बाजूने नाही. आणि चेन्नई सुपर किंग्सचे खेळाडू इंजर्ड होत आहेत. एकामागून एक खेळाडू त्यांचे इंजर्ड होत आहेत. मतीशा पथिराना IPLमधून बाहेर झाला आहे. मुस्ताफिजूर त्याच्या मायदेशी परतला आहे. दीपक चहर दुखापतीमुळे IPLमधून बाहेर झाला आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे खेळाडू सर्व खेळाडू दुखापतग्रस्त आहेत. तुषार देशपांडेसुद्धा 2 मॅचमध्ये खेळला नव्हता, त्यालासुद्धा कशाची तरी लागण झाली होती. तर चेन्नई सुपर किंग्ससोबत असे का घडत आहे? यावर्षी चेन्नई सुपर किंग्स IPL जिंकेल का? चेन्नई सुपर किंग्सचे नवीन बॉलर्स शार्दुल ठाकूर, तुषार देशपांडे चांगली कामगिरी करतील का? चेन्नई सुपर किंग्सला प्रथमच IPL सुरू होण्याच्या आधीच डिवॉन कॉन्वे त्यांचा IPLमधून माघारी झाला होता. नंतर मथिशा पथिराना, मुस्तफिजुर रहमान आणि आता दीपक चहर IPLमधून बाहेर झाले आहेत. आणि महेंद्रसिंग धोनीसुद्धा चांगल्या स्थितीमध्ये नाही, त्याच्यासुद्धा मांसपेशीमध्ये खिचाव आहे. तर या कंडिशनमध्ये सिमरजीत सिंग, शार्दुल ठाकूर, तुषार देशपांडे, महेश तीक्षणासुद्धा श्रीलंकेला मायदेशी परतला आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे सर्व खेळाडू इंजर्ड आहेत. अशा स्थितीमुळे चेन्नई सुपर किंग्स IPL यावर्षी जिंकेल का, प्लेऑफमध्ये पोहोचतील का? मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सचे अजून 3 सामने शिल्लक आहेत. 3 सामन्यापैकी प्लेऑफमध्ये पोहोचण्यासाठी त्यांना 2 सामने जिंकणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स प्लेऑफमध्ये पोहोचेल का? यावर्षी ट्रॉफी चेन्नई सुपर किंग जिंकेल का? आपल्याला काय वाटते आपण सांगा. आणि मित्रांनो, आपण चेन्नई सुपर किंगचे फॅन असाल, क्रिकेटचे फॅन असाल, महेंद्रसिंग धोनीचे फॅन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा.